अगनाक तलीनत गावाशिवाला जायाला. बाई कंपाळीच कुकू गणित डागी नालियाला. असं कंपाळीच कुकू गणित डागी नालियाला. अग आहे वाचलेन मनी मुदी कानी फुलं. असं कंपाळीच कुंकू ग आयण्यामंदी चंद्राडुल. असं कंपाळीच कुंकू ग आयण्यामंदी चंद्राडुल. असा बंधू ग म्हणतो बहिणीला वाड दूध. बोलती ग भाऊ जईन वासरू पेलाद. बोलती ग भाऊ जईन वासरू पेलाद. असा बंधू ग म्हणतो बहिणीला वाड दई. बोलती ग भाऊ जईन आज इरजल नाही. बोलती ग भाऊ जईन आज इरजल नाही. असा बंधू ग म्हणतो बहिणीला वाडता कै. बोलती ग भाऊ जईन डेऱ्या खाली गेला साप. बोलती ग भाऊ जईन डेऱ्या खाली गेला साप.
असा बंधू ग म्हणतो बहिणीला वाड तूप. बोलती ग भाऊ जईन वाण्यानी नेल माप. बोलती ग भाऊ जईन वाण्यानी नेल माप. मायलेकीच भांडण दया दुधाची उकळी. दया दुधाची उकळी ग माता मनाची मोकळी. बया माझी गवळण ग माता मनाची मोकळी. शेजीच ग उसयान घेते दारात बसून. मया बयाच उसन ग माझ्या जलमापासून. माझ्या माताच उसन ग माझ्या जलमापासून. दोन मोटयाच पाणी पाणी चालल निताळ. बाई माझ्या बाळाईच ग उसा शेजारी रताळ. अग राघोबाचे माझ्या ग उसा शेजारी रताळ. दोन मोटराच पाणी पाणी चालल गडाळ. बाई बाळाईच माझ्या ग उसा शेजारी कडाळ. अग राघोबाच माझ्या ग उसा शेजारी कडाळ.